आज आपण शिकणार आहोत तेलुगु विभक्ती प्रत्यय. कोणतेही वाक्य पूर्ण होण्यासाठी त्यात विभक्तीचा वापर करणे आवश्यक असते. इस वीडियो को हिंदी में देखने के लिए डिस्क्रिप्शन में दिए गए लिंक पर क्लिक करें. उदाहरणार्थ, सीता बाळ दूध दिले हे वाक्य आपल्याला काही समजत नाही, पण जर आपण त्याच्या पुढे काही प्रत्यय जोडली तर वाक्य अर्थपूर्ण बनते. जसे की सीताने बाळाला दूध दिले. तर प्रत्ययाशिवाय वाक्य अपूर्णच राहते. त्यामुळे आता आपण प्रत्यय शिकणार आहोत. मराठीप्रमाणेच तेलुगुमध्ये आठ विभक्ती प्रत्यय आहेत. प्रथमा विभक्ती, द्वितीया विभक्ती, तृतीया विभक्ती, चतुर्थ विभक्ती, पंचमी विभक्ती, षष्ठी विभक्ती, सप्तमी विभक्ती आणि संबोधन प्रथमा विभक्ती. प्रथमा विभक्ती कर्ता विभक्ती डू, मु, उ, लु. प्रथमा विभक्ती प्रत्यय कर्त्यासाठी वापरली जातात. डू डूचा वापर कर्ता पुल्लिंगसाठी केला जातो. उदाहरणार्थ रामुडू, भीमुडू. मु मुचा वापर कर्ता नपुंसकलिंगासाठी होतो. उदाहरणार्थ वनमु, दैवमु. उ ऊचा वापर उकारांत कर्त्यासाठी केला जातो. गो म्हणजे गाय शब्दासाठीही याचाच वापर केला जातो. उदाहरणार्थ पशुवु, गोवू. लु लूचा वापर अनेक वचनासाठी केला जातो. उदाहरणार्थ पुव्वु आणि लु, पुव्वुलु म्हणजे फुले हा शब्द तयार होतो लू जोडल्यामुळे. द्वितीया विभक्ती जी कर्माला जोडली जाते. नी, नु, ला, कूर्ची, गुरींची. द्वितीया विभक्ती प्रत्यय कर्मासाठी वापरली जातात. नी किंवा नु याचा वापर कर्मासाठी केला जातो. साधारणतः विचारणे, विनंती करणे, घेणे इत्यादी क्रियापदे याला असणाऱ्या कर्माला हे जोडले जातात. गुरींची म्हणजे च्याविषयी या शब्दासाठीही याचा वापर केला जातो. उदाहरणार्थ श्रीरामुडिनी गुरींची अंदरिकी तेलुसू म्हणजे श्रीरामांविषयी सर्वांनाच माहीत आहे. तृतीय विभक्ती करणकारक.
चेता चे तोडा तो. तृतीय विभक्ती प्रत्यय साधनांच्यासाठी वापरली जातात. चेता चे. चेता चेचा वापर द्वारे किंवा ने दर्शवण्यासाठी केला जातो. उदाहरणार्थ, नेनु न्या व्यासाన్ని पेनचे किंवा चेता राशानु म्हणजे मी माझा निबंध पेनाने लिहिला. आणि मुळे शब्दासाठीही याचा वापर केला जातो. म्हणजे दानम चेता पुण्यम कलुगुतुंदी म्हणजे दानामुळे पुण्य होते. तोडा तो. बोलणे, सांगणे, विचारणे, स्पष्टीकरण देणे यासाठी कर्माला तोडा तो म्हणजे सोबत सहचा वापर केला जातो. उदाहरणार्थ, नेनु मीतो माట్లాడాను म्हणजे मी तुझ्याबरोबर बोललो. तुलना करतानाही तो किंवा तोडा वापरले जातात. उदाहरणार्थ, श्रीरामुडितो समानुडैना एवरू म्हणजे श्रीरामांसारखा कोणीही नाही किंवा श्रीरामांसारखा कोण आहे. चतुर्थी विभक्ती संप्रदान कोरकू कै. साठी प्रत्ययासाठी चतुर्थी विभक्ती व प्रत्यय वापरतात. कोरकू कै. उदाहरणार्थ, नेनु इदी रामुडु कै चेयनु म्हणजे मी हे रामसाठी केले. वर्तमान काळात कोसमचा वापर याच्याऐवजी केला जातो. उदाहरणार्थ, अम्मा लक्ष्मी कोसम ओका अंदमैना गोवु कोंदी म्हणजे आईने लक्ष्मीसाठी एक सुंदर गाय विकत घेतली आहे. पंचमी विभक्ती अपादान वलना कंटे पट्टी. पंचमी विभक्ती प्रत्ययचा वापर ठिकाण किंवा तुलना दर्शवण्यासाठी केला जातो. स्थानदर्शक. उदाहरणार्थ, राज ग्रामम वलना वच्चाडू राज गावाहून आला. हून किंवा पासून यासाठी सुद्धा नुंडीचा वापर केला जातो. तुलनादर्शक. सीता मधु कंटे वातदी म्हणजे सीता मधुपेक्षा मोठी आहे. षष्ठी विभक्ती संबंध की कु योक्का लो लोपला. षष्ठी विभक्ती प्रत्ययचा वापर संबंध जोडण्यासाठी केला जातो. की किंवा कु ला शब्दासाठी यांचा वापर केला जातो. उदाहरणार्थ, नेनु इंटिकी वेळतुन्नानु म्हणजे मी घरी जात आहे.
योक्का चा, ची, चे यासाठी योक्का शब्द वापरला जातो. उदाहरणार्थ, अदी आमे योक्का पुस्तकम म्हणजे ते तिचे पुस्तक आहे. लो, लोपला यांचा वापर मध्ये शब्दासाठी केला जातो. उदाहरणार्थ, मराठीतो नातो माटलाडंडी म्हणजे माझ्यासोबत मराठीत बोला. सप्तमी विभक्ती अधिकरण अंदू ना. सप्तमी विभक्ती प्रत्ययाचा वापर स्थान दर्शवण्यासाठी केला जातो. अंदू किंवा ना याचा वापर वर, मध्ये दर्शवण्यासाठी केला जातो. वर शब्दासाठी पैचाही वापर केला जातो. उदाहरणार्थ, फोन टेबुलपै उंदी म्हणजे फोन टेबलावर आहे. दुर्योधनुडू कौरवालू पेद्दवाडू म्हणजे दुर्योधन कौरवांमध्ये मोठा आहे. कुंडलना नीरू उंदी म्हणजे मटक्यामध्ये पाणी आहे. संबोधन विभक्ती ओ, ओई, ओरी, ओसी. ओ याचा वापर ओळखीच्या स्त्रीला संबोधण्यासाठी केला जातो. उदाहरणार्थ, ओ सीता. ओई याचा वापर पुरुषाला संबोधण्यासाठी केला जातो. उदाहरणार्थ, ओई रामो. ओरी याचा वापर नीच पुरुषाला संबोधण्यासाठी केला जातो. उदाहरणार्थ, ओरी दुष्टुडा. ओसी याचा वापर नीच स्त्रीला संबोधण्यासाठी केला जातो. उदाहरणार्थ, ओसी दुष्टुराला. मित्रांनो, याच्या पुढील व्हिडिओमध्ये मी मराठीत उच्चार देणार नाही. एवढी तेलुगू येत असता वाचता येणेही आवश्यक आहे. त्यामुळे पुढील भागात आपण तेलुगू वाचायला शिकणार आहोत. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.